सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. एक दादा चुकीचे व्हिडिओ बनवून हिरो बनण्याचा प्रयत्न करत होता. तर असे बरेच लोक आहेत जे संविधान बदलण्याची भाषा करतात आणि जे लोक संविधान बदलण्याची भाषा करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
अरे बदलणार की संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, तडफडून मारण्यात येणार भरचौकात.
काय थांब.
मी बाबासाहेब बाबासाहेबांबद्दल जे काही चुकीचे बाबा बाबासाहेबांबद्दल मी जे चुकीचे शब्द बोललो.
आवाज काढ ना, मागा कसा आवाज काढला होता?
समजलं का तुले? आंबेडकरवादी म्हणतात याले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझ्यासाठी परमेश्वर आहेत. तर माझ्याकडून जर चुकून जो व्हिडिओ गेला त्याबद्दल मी माफी मागतो पूर्ण समाजाची.